अ, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आजच्या या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज जरा सकाळी लवकर लवकर करतोय. अ, आता सकाळचे दहा वाजलेत आणि आज मी जे तुम्हाला दाखवत आहे ती एक वनस्पती आहे ज्याचं नाव आहे लाजाळू. त्याला लाजाळू मराठी भाषेमध्ये एवढ्यासाठी म्हटलं जातं आहे की त्याला आपण बोट लावलं, हात लावलं की ते लगेच आपली जी प- पानं आहेत ती मिटून घेते. तर लहानपणी याचं फार कौतुक वाटायचं की हे असं करतंय, त्यामुळं आम्ही येऊन येऊन त्याला हात लावणार, मग ती मिटत असलेली पानं बघणार. पण अ, त्याची एक औषधी अ, गुण पण आहे. तर खास करून अ, मूळव्याध ज्यांना झालेली आहे त्यांनी ह्या लाजाळूची पानं काढून अ, कुटून त्याचा रस काढून जर मूळव्याधीवर लावला तर खूप फरक पडतो असं जाणकारांचं म्हणणं आहे. पण ही मी टीप तुम्हाला एक आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून देत नाही आहे, तर ज्या खेड्यामध्ये लोकांच्या मन ज्या काही हे आहेत, रूढी आहेत, त्याबद्दल मी सांगतोय. तुम्ही याच्यावरती विश्वास ठेवा आणि प्रयत्न करा किंवा असं काहीतरी करून बघा असं मी तुम्हाला सजेशन देत नाही आहे. पण ही एक वनस्पती आहे, जंगली वनस्पती जी आमच्या शेतामध्ये भरपूर दिसते. आता हे काढायला खूप त्रास होतोय कारण याची फुलं होतात, मग याच्या बिया होतात, मग त्या परत पडतात आणि त्याच्यातून जो चारा आहे तो कापून घ्यायलाही त्रास होतोय कारण त्याला खूप काटे असतात. तर ही अशी एक विचित्र वनस्पती आहे, पण त्याचे काही औषधी गुणधर्म आहे असंही मानलं जातं. तर आज म्हटलं तुम्हाला हे दाखवावं. तर पुन्हा एकदा विनंती आहे सर्वांना, व्हिडिओ पाहताय त्याच्यासाठी सगळ्यांचा धन्यवाद. लाईक पण करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.